धुंद चालकानं 6 जणांना उडवलंय. 3 वाहनांना जोरदार धडक बसली आहे. होळकर चौकीतनं पंचवटी रोडवरती पायी जाणाऱ्या अन्साबाई भागीरथ बरंडवाल आणि एका मुलीला उडवलंय. या अपघातात महिला आणि मुलगी गंभीर जखमी झाल्यात. पदमपुरा ते समर्थनगर भागामध्ये रात्री उशिरा ही घटना घडली. संकेत आंभोरे असं चालकाचं नाव आहे आणि नागरिकांनी त्याला चोप देऊन क्रांती चौक पोलिसांच्या स्वाधीन केलंय. भरधाव कारची 3 वाहनांनाही जोरदार धडक बसलेली आहे आणि यानंतर या चालकाला नागरिकांनी चोप दिलेला आहे. 6 जणांना तब्बल या मद्यधुंद चालकानं उडवलंय. संभाजीनगरमध्ये हिट अँड रनची ही घटना घडली आहे. मद्यधुंद अवस्थेतला हा चालक होता. ही धडक इतकी जोरदार होती, 3 वाहनांना ती बसली. होळकर चौकातनं पंचवटी रोडवरती पायी जाणाऱ्या अन्साबाई भगीरथ आणि एका मुलीला उडवलंय. या अपघातात महिला आणि मुलगी गंभीर जखमी झालेल्या आहेत. पदमपुरा ते समर्थनगर भागात रात्री उशिरा ही घटना घडली आहे आणि त्यानंतर संकेत आंभोरे या चालकाला चांगला चोप दिलाय तिथल्या स्थानिकांनी. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, अधिक काय माहिती या संदर्भात?
अत्यंत भयंकर असा हा सगळा रात्रीचा जो अपघात होता तो आहे. स्थानिकांनी जी माहिती दिली, हा म्हणजे दारूच्या नशेत असलेला हा जो चालक होता याने तब्बल 6 लोकांना उडवलं. एक महिला गंभीर जखमी झालेली आहे आणि शहरातील पदमपुरा ते समर्थनगर भाग असा हा मोठा पट्टा आहे. या सगळ्या रस्त्यावरील सिग्नलवर आणि अनेक ठिकाणी जे गाड्या दिसेल त्यांना उडवत हा चालला होता. संकेत आंबोरे असं या तरुणाचं नाव आहे आणि हा जो तरुण होता हा प्रचंड दारू पिलेला होता अशी देखील माहिती मिळते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय, नागरिकांनी देखील त्याला चोप दिला आहे. आणि मग सावरकर चौक असेल, मग समर्थनगर असेल, कार्तिकी हॉटेलचं सिग्नल असेल, या ठिकाणी त्याने अनेक लोकांना उडवलेलं आहे आणि त्यात अनेक जण गंभीर देखील जखमी झाले. जेव्हा त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले तेव्हा अनेक मोठा जमाव देखील police स्टेशनवर आला होता. मात्र पोलिसांनी त्यांची समजूत काढली आणि कायदेशीर कारवाई केली जाईल असं सांगितल्यानंतर हा जमाव शांत झाला. हा तरुण प्रचंड दारू पिलेला होता. आता या सगळ्या प्रकरणात त्याचं रात्री मेडिकल देखील करण्यात आल्याची माहिती मिळते. police गुन्हा देखील दाखल करतायत. मात्र तरुणांमध्ये एवढ्या कमी वयात दारू पिऊन अशा गाड्या चालवत असतील आणि असे अपघात नेहमी आपण बघतो की राज्यात कुठे ना कुठे घडत असतात. त्यामुळे पालकांना देखील लक्ष देण्याची गरज आहे. आता या सगळ्या प्रकरणात police काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र याच्यात 6 जणांना जी आहे तर इजा झाल्याचं प्राथमिक माहिती आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.